बँकेत व्यवहार करत असताना अवघ्या काही सेकंदाची नजरचूक किती महागात पडू शकते याचा प्रत्यय येवला शहरात आलाय. येवला येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेतून एका इसमाची 5,10,000 रुपये असलेली पिशवी अज्ञात चोरट्याने लंपास केली. डोंगरगाव, तालुका येवला येथील ग्रामस्थ अशोक तुकाराम पगारे हे सोमवारी बँकेत आले होते. त्यांनी आपल्या बचत खात्यातून 5 लाख रुपये काढले आणि ते कापडी पिशवीत ठेवले. याशिवाय त्यांच्याकडे 10,000 रुपये रोख असलेली एक छोटी काळी bag, ATM card, credit card आणि फोटो देखील होते. बँकेच्या काउंटर नंबर 3वर कर्मचाऱ्याशी बोलत असताना पगारे यांनी आपली पैशांची पिशवी काउंटरवर ठेवली होती. याच संधीचा फायदा घेत दबा धरून बसलेल्या अज्ञात चोरट्याने ती पिशवी शिताफीने चोरून नेली. थोड्या वेळाने पिशवी जागेवर नसल्याचे लक्षात येताच पगारे यांना धक्का बसला. या प्रकरणी येवला शहर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक योगेश घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक बँकेतील CCTV फुटेजची तपासणी करत असून चोरट्याचा शोध घेतला जातोय. Bureau report, Sachin Wakhare, Yeola. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता, हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत: लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: 9322003958. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.